जुळे सोलापूर येथील मंगल विहार इथं गणेशोत्सवानिमित्त विविध कार्यक्रम आणि उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं.
जुळे सोलापूरमधील मंगल विहार अपार्टमेंटमध्ये सामाजिक बांधिलकी जोपासत वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवले जातात. यावर्षी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये 30 जणांनी रक्तदान केलं. यामध्ये महिलांचाही सहभाग लक्षणीय होता. याचबरोबर श्रमदान, वृक्षारोपण, पारंपरिक कला जोपासावी म्हणून महिलांचे आणि मुलींचे लेझिम पथक यासारखे वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. वेगवेगळ्या स्पर्धांचंही आयोजन इथं करण्यात येतं. सण उत्सव साजरे करत असताना सामाजिक बांधिलकी जोपासण्याचा प्रयत्न मंडळाकडून आणि सोसायटीकडून केला जातो आणि पर्यावरणाचा समतोल राहावा यासाठी सर्व सभासद झटत असतात. यासाठी मंडळाचे अध्यक्ष श्रीशैल कोळी, उपाध्यक्ष कपिल पाटील, सोसायटीचे chairman Madhukar Kamble, vice chairman Satish Bondre, Anil Suryawad, Apparao Pandhare, Narendra Kulkarni, Swapnil Kulkarni, Shubham Gokhale तसंच सोसायटीचे सर्व संचालक, गणेश मंडळातील सर्व पदाधिकारी आणि सोसायटीतील सर्व सदस्य या उपक्रमासाठी आपलं योगदान देतात. रक्तदान शिबिरासाठी दमाणी ब्लड बँकेचं सहकार्य लाभलं.